मूळचे अमरावतीचे असलेले न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून उद्या शपथ घेणार आहेत. भूषण हे राज्यपाल स्वर्गीय दादासाहेब गवई यांचे मोठे चिरंजीव. राष्ट्रपती यांच्या हस्ते भूषण गवई यांना शपथ दिली जाईल. त्यांचा कार्यकाळ 14 मे 2025 पासून 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत म्हणजेच सुमारे 10 महिने आणि 10 दिवसांचा असेल. दरम्यान देशाच्या हिताचे निर्णय भूषण गवई घेतील अशी भावना यावेळी भूषण गवई यांच्या आईनं व्यक्त केली.
मोठा जो झाला तर तो त्याच्या कर्तृत्वाने, त्याच्या अभ्यासाने, त्याच्यामध्ये जे लगन होती, वाचनाची आवड होती, तो मोठे मोठे पदं वरच्या वरचे जो घेत गेला, हे त्याचा श्रेय मी तरी त्यालाच देईल. ज्या आधी त्याने जे न्यायनिवाडा केलेला आहे तर माझ्यापेक्षा तुम्हा लोकांना जास्त माहीत आहे, कारण पत्रकारितेने बरीच अशी पब्लिसिटी त्याच्या कार्याला दिलेली आहे आणि त्यामुळे आतापर्यंतच्या काळामध्ये त्यांनी जे जे कार्य केलेलं आहे हे सगळं तुम्हा लोकांना अभिप्राय आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.